राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या उद्याचा जो भाग आहे, आपण तुम्हाला माहिती आहे, रोज सकाळी सहा वाजता भाग आपण प्रसारित करतो. उद्याचा भाग हा आपल्या युगे युगे या चॅनलवर प्र- विघ्न संतोषी लोकांच्यामुळे थोडी अडचण आली, तांत्रिक अडचण आहे असा विषय. मी मस्त तुमचा आहे, तुम्ही मस्त माझं आहे, पण ही जी म, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं माध्यम अमेरिकेचं आहे आणि काही गोष्टींचा म- म्हणजे आदर करावा लागतो असा विषय तो. काय ते काही अटी शर्तींचा भाग असतो. आजची स्टोरी आपण डायरेक्ट आपण स्टोरीवर येऊ आता. पुणे विद्येचं माहेरघर, लोक गमतीने म्हणतात बा पुणे तिथे काय उने. आता तिथं काहीच उणं नाही, तिथं चांगलं पण आहे आणि वाईट पण आहे, त्याला म्हणायचं तिथं काय उने. ह्या पुण्यनगरीमध्ये जिथं म, जिजामातेने आणि आपल्या महाराजांनी सोन्याच्या फाळ लावून नांगरली होती जमीन उद्ध्वस्त झाल्यानंतर, त्या पुण्यात एक अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. आणि हे जे ब्रीड आहे, ही जी वंशावळ आहे ती इथली नाही, भारतातली नाहीच, ती नेपाळहून आयात झालेली आहे. उपेंद्र बलबहादूर हुडके हा जो नेपाळ आहे, ते बारा डोळ्याची चायना तिकडे ते नाही का काऊ माऊ चोंग हाऊ माऊ चुंग तसली लोक ते चायनीज आपल्याला ही देणारी, करुणा देणारी, ते लोकांचा शेजारचा देश नेपाळ, पोटभरासाठी गरिबी देश, इकडे येतात सगळी. आणि ह्याच्यात एक अवलाद आली, विचित्र अवलाद होती, वाईट अवलाद होती. आणि ती ज्या अवलादीचं नाव आहे उपेंद्र बलबहादूर हुडके. हा जो उपेंद्र आहे ही व्यस म्हणजे वासनांद कमी व्यसनांद जास्त आहे, हा फरक जाणून घ्या. ती लहानपणापासूनच तिथं कशाची हातभट्टी पेत असेल किंवा काय त्या नेपाळमध्ये काय विषय असण्याचा, पण ती पूरब एवढं होतं. कधी कधी काय होतं, चांगल्या झाडावर माकडं जा- जास्त चढतात असा विषय होतो. ही त्याची जी बायको आहे त्याचं नाव घेणं उचित नाही. ती माऊली तुम्हाला सांगतो लय गरीब गाय भेटली त्याला, कारण तिच्या घरची अत्यंत वाईट परिस्थिती, खाण्याचे दोन टायमाचे वांदे होते. आणि असे गरीब गाय भेटल्यामुळं ही अवलाद जास्त आपल्याला घरून काय बोलत नाही. आता आपली बायको तर दारू पिऊन आला आणि घरी वास आल्यावर कशी करते, तुम्हाला काय मग, म, जेवायला मिळणार आहे का नीट? हा गिळ हाताने घेऊन खा असा प्रकार असतो. तसा ती बाईचं दाख नाही काय नाही, ती एकदम गरीब गाय आणि ती याला मिळाली. मग ती म्हणली, ते लग्न झालं, एक पहिली मुलगी झाली, मुलगी तीन वर्षाची आहे, मुलगा नऊ महिन्याचा आहे, लहान मुलगा, पेता मुलगा. आणि अशा प्रकारे तो जो पेताड माणूस आहे उपेंद्र, यांनी जमीन मागायला सुरुवात केली. काय थोडाफार तुकडा असेल ते बापाला माझ्या नावाची करून ते कशाला विकून टाकून दारू प्यायची ना. आणि ही अवलाद अशी बापाला माहीत होतं, बापाने म्हणला नकार दिला, मला जमणार नाही.
जमीन देत नाही. यांनी काय फेकून मारली वस्तू का काय, पण त्याचा या बापाचा एक डोळाच फोडून टाकला ह्या उपेंद्रने. मी अवलाद कशी असन बघा, त्याच्याहून जाणून घ्या. मग तिथून ते फरार झालं, बायका पोरांना घेऊन फरार झालं. आणि इथं तुम्हाला माहिती आहे सगळ्या चायनीजच्या गाड्या होती, बारका डोळ्याची हाईत बघा इथे, गोरेपणा असतात, रंगीत केसन तीन टी शर्ट वाकडं तिकडं, ती लय आपल्या महाराष्ट्रात येत असली. ती आलं बा इथं पुण्यात आलं आणि पुण्यामध्ये वाकडला ते पेट्रोल पंपाच्या समोर शे पाठीमागच्या साईडला एका पत्र्याच्या चाळीमध्ये रूम घेतली, राहिलं तिथं भाड्याने. ह्याची जी बहीण आहे ती पण वाकडमध्ये होती, तिच्याच हिशोबाने ती इथं आली. ह्याची बहीण दिली होती आणि तिचा नवरा मात्र दुरीत, बहीण बी दुरीत होती. आणि ते तिचा नवरा एका कारच्या सेकंड हँड कार जे आपलं दुरुस्त खराब करायचं की गॅरेजमध्ये कामाला होता, त्याला नाही म्हणलं तरी चार पाचशे कमावायचा आणि सुखी जगायचा. असं जगलं पाहिजे माणसाने, समाधानी. पण ही अवलाद ह्या दारूमुळं गप नाही. आणि हा संशय घ्यायचा स्वतःच्या त्या माऊलीवर, स्वतःच्या बायकोवर. आता संशय घेतल्यावर तिच्या डोक्यात काय, तिची ती दोन लेकरं, तीन वर्षाची मुलगी, नऊ वर्ष नऊ महिन्याचा पोरगा, ती त्याला जीव लावायची, त्यांना दूध पाजणे, त्यांचा हाय नको ते काय पाहिजे नको ते बघायची, ते दिवस निघून जातात. ती बाई चांगलीच होती. पण हा उपेंद्र हा दारू पिऊन आला की तिला मारझोड करायचा. तिच्या काळी इथं वर्तुळ होती मारझोडीच्या, मुसकाडीत मारायचा, तर एका एका कानाचा आवाज कमी झाला होता. आणि अशी मारझोड करायची की ती फुलं बिलं असतात बघा कानात, ते सुद्धा असं घुसलं जातं आतमध्ये कानाखाली मारल्यावर. डोमेस्टिक व्हायलन्सची विषय असतो ना. आपल्या आजही आपल्या राज्यात अनेक नवरे स्वतःच्या बायकांना बंद दाराआड मारतात, फ्लॅट संस्कृतीसुद्धा मारतात, तुम्हाला सांगतो. हा, कारण बाया शांत आहेत, चांगल्या आहेत म्हणून. हा, आमच्या गावात एक येतो बघा, सोमवारी बाजाराचा दिवस असला ना की एक माणूस येतो आणि तो काय म्हणतो, उंदीर मरत आहे, घूस मरत आहे, कीटक मरत आहे, देव काय मारायचं. हा, त्या बायांना जास्त त्रास देऊ नका. स्त्रीचं बाईचं खरं महत्त्व तुम्हाला सांगतो. हे स्त्री ही आता कोणीतरी लिहून ठेवलेलं आहे, ही थोड्या वेळाची पत्नी आणि अनंत कालाची माता आहे, ही ध्यानात ठेव. जी एक आई आपल्याला देते आंघोळ पांघोळ भाकरी कालवण काय तुझी कपडे इस्त्री करणे, कपडे धुणे, सगळं काय असेल ती. आणि हा जर एखाद दिवशी जास्त दारू अल्कोहोलचं प्रमाण झाल्यामुळं जर वाकडा झाला, एक तर दोन इंजेक्शन हाणलेली कोरोनाची, ह्यो जर वाकडा होऊन पडला, त्याला पॅरालिसिस झाला, तो जर गमेल्यात हागायला लागला तर त्याचं काढणं सुद्धा कोणी ती असती. अनंतकालची माता आहे, ह्या रूपात तुम्ही त्या बायांना घ्या, चांगल्या बायांना. आणि काही बाया बायाची चित्र असतात ते फार त्या गळ्याची वाट लावून टाकतात, असं बी ह्याच्यामध्ये काही एकाच बाजूने बोलण्यासारखं नाही. बहुतांश स्त्रिया अजूनही चांगल्या आहेत, चांगल्या पद्धतीने प्रपंच करतात. प्रत्येकांनी आपली स्वप्न सोडून कसला बी नवरा असून द्या त्याला ॲक्सेप्ट करून. आता कालच बघा वडाला जाऊन आल्या सगळे, हेच पाहिजे म्हणून. तो हाणाना माराना दारू प्यायना बाहेर ठेवना बाई ठेवाना काही का करीना, पण हेच नवरा पाहिजे म्हणून आले बा ते गोंधळून, असा विषय. म्हणजे ती जाणीव आहे. आणि नवरात्राचे नऊ दिवस असन, दसऱ्याचे नऊ दिवस असन, ह्या नऊ दिवसात स्त्री त्या आपल्या जी घरातली जी स्त्री आहे तिच्या अंगात हा देवीचा अंश असतो. त्या त्या टायमात लांब राहायचं, एवढं डोक्यात ठेवा माझं, तुमचं कल्याण होणार, नाही तुमचं वाटलं झाल्याशिवाय राहणार नाही. हा असा विषय. आता महत्त्वाच्या मुद्द्यावर मी परत येतो. हे जे उपेंद्र आहे ती गरीब बायको असल्यामुळं ती तू बाहेरच बसतीन, तुझं कोणाकडे लपडं ते काय आता पेताडाला काय त्याला काय म्हणजे शेंडा नाही आणि बुडुकं नाही, ती द्यायचं शिव्या मारहाण करायचं, ती त्रासली ती. पण तिला घरची पळवायची की बाबा कसं व्हायचं त्यांचं, ह्याच्यामुळं ती काय सांगत नव्हती, काय फोन करत नव्हती, म्हणत नव्हती काय. आणि तसं तसं या बेताडाला पण आता पेताड म्हणते काय दारू काय फुकाट मिळत नाही, पाणी देत नाही फुकाट, दारू कशी मिळेल, ही काय करायचं. आता ती चायनीजच्या गाड्यावर जायचं संध्याकाळी सहा सातल्यापासून नऊ दहा वाजेपर्यंत तिथं ते काम करायचं चायनीजला. ते काहीतरी त्याला कला असते, ते गामेल्यावर नाही का पातेले बितलं उडून ती बनवतात भाऊ, ती त्याला चार पाचशे मिळायचं. ह्याचं दारूवरच बरं जायचं, शंभर रुपयाचा तांदूळ बिंदूळ काय असेल ते डाळ घरी घेऊन यायचा. अशा हिशोबाने म्हणजे गरीब होतं पण माजूर होतं, अशातला प्रकार होता ह्यो. ह्याला स्वतःचा प्रपंच कळा ना, त्यात कमीत कमी थोडा बाप आहे म्हणून एक पाना फुटाय पाहिजे होता त्या मुलीच्या तोंडाकडे बघून, त्या मुलाच्या तोंडाकडे बघून. अशा प्रकारची ही नीच अवलाद, ज्याला अजिबात लाज नाही, लज्जा नाही, माया नाही, प्रेम नाही, दया नाही, अशी अवलाद पुण्यात वाकडला राहत होती. आता बारा मे दोन हजार चोवीस म्हणजे ह्या घटनेला साधारण एक महिना पूर्ण झाला. बारा मे दोन हजार चोवीस रोजी तो घरी आला साडेदहा अकरा वाजता आणि तुझं बा कोणाच तरी लपडा असन, थांब तुझा बंदोबस्तच करतो, म्हणजे ते त्यांच्या भाषेत नाही आपल्या भाषेत शिवाय द्यायचा, मी तुम्हाला मराठीत सांगतोय. असं धमकी देऊन, कारण त्या महिलेचे सगळं स्टेटमेंट आहे तसं तुम्हाला सांगतो, शिवाय देऊन त्या महिलेला ह्यांनी अवघड जागेवर पितळी बारकं कुलूप लावून टाकलं. इतकं सोपं नाही, तिच्यासाठी प्रचंड रक्तस्राव, भयंकर वेदना, किती वेदना झाल्या तुम तुम्हाला माहिती आहे, कल्पना करा फक्त. आणि हे हे बाहेरचे आहेत, पण हे पुण्यात येऊन त्यांनी कृत्य केलं की त्या स्त्रीच्या अवघड जागेला यांनी कुलूप लावलं, खिळ्याने बीळ पाडून. आता प ते तेवढा प्रकार त्यांनी केल्यानंतर हा गेला दुसऱ्या दिवशी परत दारू प्यायला सकाळच्या पार गेला. त्या महिलेला कुठं संडासला टॉयलेटला जाताय ना, कुठं काय ना असतं.
खेळा कापला, पत्रा कापला तर आपण टिटीत इंजेक्शन घेतो बघा का. धातूचं स्पर्श जर झाला तर रक्तात त्याची धनुर्वाताची प्रक्रिया होऊन माणूस मरू शकतो. लय भयंकर असतं ते. गँग्रीनचा धोका असतो. गँग्रीन म्हणजे जखम बरी न होणे, ती जखम सडत चालती. ती जखम झाली त्या ठिकाणी, त्या ठिकाणी रक्त पू यायला लागलं, भयंकर वेदना. तरी त्या बाईने घरी फोन केला. म्हणजे बाई किती सोशिक असली पाहिजे बघा. पण ह्या कलियुगामध्ये जास्त अन्याय करणं हे सुद्धा पाप एक प्रकार तुम्हाला सांगतो. अजिबात अन्याय सहन करू नका. त्या माऊलीनी शेवट तिथून जी निघाली, पोरगं घेतलं, पोरगी हातात घेतली आणि डायरेक्ट यशवंतराव चव्हाण हॉस्पिटल वायसीएम म्हणतात पिंपरीचं. आणि सरकारी तिथं काय पैसे बिशे जास्त लागत नाही, कारण दुसरीकडे ताकदून जायची. कारण कसं आहे, ती जर एखाद्या ती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल काचान बिचान मला तर लाख रुपये रोज, कमी नाही, बारा दोन वाढून घेतात तुम्हाला सांगतो, लय अवघड झालं. त्याच्यामुळं सरकारी हा आपला केस पेपर फाडला, तिथं गेली आणि तिथल्या महिला डॉक्टरनी आणि डॉक्टरांनी तिची परिस्थिती बघितल्या अक्षरशः त्यांनी लय ओळखून घेतलं. म्हणजे एक मा डॉक्टरसुद्धा एक माणूसच असतो, पोलीससुद्धा माणूस असतो. ती कधी कधी अशा विषय समोर अशा केसेस आहेत की ते त्यांच्या देण्यातून जात नाहीत लवकर. त्यांनी ती परिस्थिती बघून मग त्यांनी त्वरित ओळखून घेतलं की ही पोलीस केस आहे. आणि त्यांनी वाकड पोलीस स्टेशनचे बालाजी मेटे उपनिरीक्षक आणि कॉन्स्टेबल पवार हे दोघं हजर झाले. फोन केले पोलीस लगेच येतात, कारण घटनेचं गांभीर्य लक्षात घेताना पोलिसांचं असं असतं तुम्हाला सांगतो. एखादा क्राईम आहे त्यांना सांगितलं की साहेब इथं असं असं झालं आहे, इथं असं झालं आहे, की पोलिसाच्या डोक्यात पहिल्यांदा येतो हे कलम कुठलं असलं पाहिजे. पोलीस असा असतो तुम्हाला सांगतो, कलम कुठला असलं पाहिजे. आणि कलम जेवढं स्ट्रॉंग तेवढा कार्यक्रम ओके. मग तेवढे ते सिरियसली घेतात पण आणि कार्यक्रम राबवतात पण. अशा प्रकारे हे बालाजी मेटे आणि कॉन्स्टेबल पवार हे त्या ठिकाणी गेले, ती परिस्थिती पाहिली. त्यावेळेस त्यांना सगळ्यात महत्त्वाचं गरज होती स्टेटमेंट त्या महिला आणि पोलीस घालून तिला धीर दिला. त्या धीर दिल्यानंतर तिने तिथं स्टेटमेंट लिहून दिलं, नवऱ्याविरुद्ध तक्रार दाखल केली. आणि मग चायनीज मग सिक्स्टी फाय कसं आहे आणि चिकन एकीकडं, राईस एकीकडं, फ्राईड एकीकडं, नूडल्स एकीकडं, कार्यक्रमच ओके याचा. चिकनच्या गाड्याहून ती नाही का ती चिकन मा चिकन म्हणजे आपलं ते चायनीज ते नाही का लोक पन्नास साठ रुपयाला लाल लाल हवे त्यात उचललं बुवा. सगळीकडं पोलीस आहे तिथं काय सुट्ट आहे. आणि आता ह्यो नेपाळमधला गडी इथं गावल्यावर राम राम राम, ते फक्त मरून देत नाही तुम्हाला सांगतो, पण कार्यक्रम परफेक्ट. मग त्याला ते पोलीस एवढा रपकावला आणि त्याला चावी मागत होते, त्यांनी चावीसुद्धा दिली नाही. ते कुलूप त्यांना ते काढायचं होतं, परिस्थिती गंभीर होती, अवघड जागेला ते कुलूप लावलं होतं. आणि मग त्यांनी डॉक्टरांनी, सिनियर डॉक्टर काय असतात किंवा काही डॉक्टर जे मोठमोठ्या हॉस्पिटल ते व्हिजिटला जे त्यांच्या कोठ्यातून येतात ते म्हणजे सरकारचं असतं की बाबा दहा ऑपरेशन तुम्ही केलं तर एक दोन चार ऑपरेशन काय असेल ते शासकीय ह्याच्यातून म्हणजे सरकारीमध्ये करायची जाऊन, असं व्हिजिट असती. सगळ्या डॉक्टरांनी विचार करून ती सूज असते त्या कातड्याची, ती सूज त्या जागेची त्यांनी कमी, कारण नेफ्रॉलॉजिस्ट लागतात त्याला, नेफ्रॉलॉजिस्ट हे सूज कमी करण्याचा प्रयत्न करतात. सूज सुजेमध्ये काय करता येत नाही, सूज कमी क आधी केली आणि सूज कमी केल्यानंतर ती घटना घडल्यानंतर अठ्ठेचाळीस तासांनी ते कुलूप त्यांना काढण्यात शस्त्रक्रिया करून यश आलं. आणि आजच्या तारखेला ते महिला तर ते बरी होती आणि हे तर आधार त्यांचा सुटला. मग तिच्या बहिणीने आणि ते मेवणीने यांना आधार दिला, तिकडं तिच्या गावाकडं कॉन्टॅक्ट केला आणि ती महिला लवकरच तिच्या गावी पाठवण्यात येईल. आणि याला मात्र मग त्यांनी आता सांगणं काम आहे, प्रशासनाने सुद्धा पोलीस प्रशासन सांगितलं की ही आवला सोडून द्यायला घटस्फोट दे म्हणून, काय होईन तसं होईन, पण असल्या माणसाबरोबर संसार नको असा विषय. तिलाही ती गोष्ट पटली. आणि अशा तऱ्हेने ही घटना जे भारतीय दंड विधान कलम आहे तीनशे पंचवीस, पाचशे सात, तीनशे चोवीस अन्वये गुण, तिन्ही कलम लय डेंजर आहे तुम्हाला सांगतो. तुम्हाला वाटतं फक्त तीनशे दोन किंवा तीनशे सात, तीनशे शहात्तर धोक्याचं आहे, ही तिन्ही कलमंसुद्धा खतरनाक आहेत. हा गडी माझ्या हिशोबाने कमीत कमी आठ ते अकरा वर्ष आत जाऊ शकतो. मग त्याचा विषय जवळजवळ संपला. तिथं काय त्याला आता देशी मिळणार आहे का, दारू मिळणार आहे मला सांगा. मग आधीच आपली नीट घातली असती की बाबा ती लहान लेकरू आहे, आपली पोरगी आहे, काय आहे. अहो दिवसभर कष्ट करून त्या लहान लेकरांसाठी काहीतरी खायला घेऊन जाणं आणि बायकोला सुद्धा उरलेले हे बाबा पाचशे घे हजार घे, त्याच्यात तिचं तिचा चेहरा आणि त्या लहान मुलांचं समाधान पाण्यात सुद्धा खरं जीवन आहे तुम्हाला सांगतो, त्यांच्या ज त्यांचं समाधान पाण्यात. आणि ही जी अल्कोहोलच्या आहारी गेलेली अवलादी आहेत ना, ही एक असा कायदा काढायला पाहिजे का, ही टोटल अल्कोहोलवाली आहेत ना, सरकारने कायदा काढायला पाहिजे. यांच्या शरीरामध्ये बरंच चांगलं चांगलं अवयव आहे तुम्हाला सांगतो, देऊन टाका ना गोरगरिबाला. हृदय चांगलं नि आता लिव्हर बिवर खराब निघन बरं का, हृदय बहुत बहुतेक वेळा चांगला असेल, किडनी पन्नास टक्के फेल असू नाही, पण ज्याच्या पार फेल आहे त्याला देऊन टाका, काय फरक पडत नाही. हे सरकारने केलं पाहिजे. पण असं आता आपलं एक मनात म्हणतो आपण, पण तिथे होणं इतकी सोपं नाही तुम्हाला माहिती. ते मानवी अधिकार आयोग आणि दुनियादार लय लागलं पडे असतात. आणि हा विषय, ही स्टोरी म्हणजे फार म्हणजे माणुसकीला असं वाटत नाही बुवा की बाबा हे असलं काही सांगावं तुम्हाला तुम्ही ऐकावं, पण जे समाजात घडतंय त्याचं एक आरसा म्हणून किंवा त्या घटनेचं तुमच्यापर्यंत माहिती असावी आणि जगाबरोबर चालायचं आहे आपल्याला, जग कसं चाललंय काय चाललंय असा विषय ह्याच्या म्हणून तुम्हाला ते सांगणं गरजेचं वाटलं. आपली स्टोरी जर आजची थोडी सारखी असेल लाईक करा ना, उद्या सकाळी सहा वाजता वाज टाकतो तो युगे युगे कलियुगे या चॅनलवर येईल. ह्या चॅनलवर भाग आपला परवा दिवशीच प्रयत्न करू आपण टाकण्याचा, असा विषय. रामकृष्ण हरी माऊली.